आज चांदीनगरी हुपरी या वाळवेकर नगर परिसरामध्ये आमचे नेते, या परिसराचे भाग्यविधाते आमदार माजी मंत्री प्रकाशआण्णा आवाडे साहेबांच्या प्रयत्नानं दोन कोटी चोवीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी हुपरी गावातल्या विकास कामासाठी उपलब्ध झाला आणि त्याच कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी झाला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर अडीच वर्ष आपलं सरकार, आपले विचाराचे नेते तिथं मुख्यमंत्री होऊ शकले नाही, परंतु गेले दीड वर्षापासून सरकारने भरगच्च निधी गावागावामध्ये, ग्रामीण भागामध्ये देऊ करून ग्रामीण भागातल्या, शहरातल्या लोकांची अडीअडचण सोडवायचा प्रयत्न त्या ठिकाणी केलाय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित पवार साहेबांच्या सहकार्याने आपल्याला हुपरी गावामध्ये त्या ठिकाणी मंजूर करून आणला. त्या गावचा विकास करायचा असेल तर त्या गावातले लोकप्रतिनिधी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचे असणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनला ताराराणी पक्षाचा नगराध्यक्ष आणि बहुमत ताराराणी पक्षाचा या ठिकाणी असेल अशी अपेक्षा आपल्यामध्ये या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा सगळ्यांचं स्वागत करून मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.